बातमी भिवंडीतून. मेट्रोच्या कामाची सळई रिक्षातील प्रवाशाच्या डोक्यात घुसली. भिवंडीच्या नारपोली धामणकर नाका परिसरातील ही घटना आहे. ठाणे भिवंडी कल्याण मार्गावर मेट्रो 5चं काम सुरू आहे. रिक्षातील प्रवासी गंभीर जखमी आहे आणि या प्रवाशावर सध्या उपचार सुरू आहेत.
पेशंटची आवश्यकता खूप गंभीर आहे. आता विषय असा आहे, पेशंटच्या जीवाला धोका आहे. आता पेशंटच्या जीवाला आता पुढे बघू. आता 48 तास ते 72 तास पेशंटच्या कंडिशन आपण सांगू शकत नाही. 48 तास 72 तासानंतर आपण सांगतो सगळ्या गोष्टी पुढच्या. आता ऑपरेशन करावं लागेल की काय करावं लागेल, त्यानंतर सगळ्या गोष्टी सिद्ध होईल. आता सध्या पेशंटची तब्येत खूप गंभीर आहे, सिरियस कंडिशन आहे. व्हेंटिलेटरवरती ठेवलेलं पेशंटला.
काय नेमकी रॉड गेलेला डोक्यामध्ये?
रॉड आतमध्ये मोठा 2 ते 3 फुटाचा रॉड होता. 3 फुटाचा रॉडमधून आपण त्याला अर्ध कट केला आहे. कट केला तर एक अर्ध बिल्लासा तर आतमध्ये रॉड शिरलेला आहे. तर ते आता पुढे ऑपरेशन करून काढावं लागेल.
भंडारी के रिक्शे में बैठे हैं. उसके बाद वहाँ से दो लेडीज़ बाजू में बैठी थी, मैं आगे बैठा था, वो साइड में बैठा था. वहाँ से हम लोग निकले हैं, अजमेर नगर मस्जिद के पास जैसे ही आए हैं, अचानक वो सलिया आके डायरेक्ट रिक्शे के अंदर घुसी, तो उसको लग गया. मैं बोला आवाज़ कहाँ से आई? रिक्शे वाला बोला आवाज़ कहाँ से, देख रहे तो उसके बाजू में घुस गया. हाँ, और दो लेडीज़ थी तो वही रिक्शा रोके तो लेडीज़ उठ के निकल गई दोनों, एक मुस्लिम थी और एक भंडारी की थी. अब वो कहाँ की थी नहीं मालूम, भंडारी उतरने वाली थी. उसके बाद मैंने क्या किया, अब बोला क्या करें, तो हम लोग उसको डायरेक्ट हॉस्पिटल लेके आए, गुरु कृपा पे. गुरु कृपा पे लेके आए तो सब बोलने लगे, तो मैं रुक गया थोड़ा. उसके बाद मैं डायरेक्ट पुलिस चौकी भागा, पहले पुलिस वाले को बोला, फिर पुलिस वाले आए देखे होके, उसके बाद में बोले नहीं ग्लोबल में लेके जाओ, तो फिर यहाँ भेजे.
तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिल गजरे यांनी, पाहूयात.
भिवंडी कल्याण ठाणा प्रकल्प 5 मेट्रोचं काम चालू असताना आपण पाहू शकता हा ज्या मेट्रोचं काम चालू आहे, याच कामात वापरण्यात आलेला सळई आज दुपारच्या सुमारास खाली पडल्याने एका रिक्षाला आदळली. त्या रिक्षामध्ये घुसून आतमध्ये बसलेल्या प्रवाशाच्या 3 इंच डोक्यात गेलेली आहे. तशी ही घटना दुपारच्या सुमारास झाली आहे. तसेच सदर जखमी इसम हा एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल आहे. या संदर्भात भिवंडीकरांकडून नाराजी व्यक्त करण्यात आहे का MMRDA अधिकाऱ्यांकडून संरक्षण असं कुठल्याही उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. तर सदर या घटनेनंतर MMRDA अधिकाऱ्यांवरती काय कारवाई करण्यात येईल हेच पाहणं गरजेचं ठरणार आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra news.